Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
Audio Jungle. Audio Jungle.
प्रतापरावांच्या शपथविधीनंतर बुलढाण्यात जल्लोष. आमदार संजय गायकवाडांच्या कार्यालयासमोर फोडण्यात आले फटाके. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे खासदार प्रतापराव जाधव यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागली असून काल सायंकाळी त्यांनी दिल्ली येथे मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर बुलढाणा येथील आमदार संजय गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य युवा सेना कार्यकारिणीचे सदस्य युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांच्या नेतृत्वात फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसेना, युवा सेना तसेच महायुतीचे पदाधिकारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की.
माननीय खासदार प्रतापराव.
नरेंद्र भाई मोदी साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खासदार प्रताप.